नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, BHAGYASHESH WARTA या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर शहरातील जो मुख्य रस्ता आहे या रस्त्यावर आपण पाहू शकता KTI कंपनीच्या अंतर्गत हे या रस्त्याचं काम चालू आहे. गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याचं काम चालू आहे. मोठ्या प्रमाणामध्ये खूप चांगल्या प्रकारे हे काम चालू आहे. आपण पाहू शकता की हे काम अद्यापही पूर्ण झालेलं नाहीये. रस्त्याच्या बाजूला जे फुटपाथ असेल किंवा गाड्या उभ्या राहण्यासाठी पार्किंग असेल किंवा अन्य काही नालीचे कामं असतील, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी न झालेले आपल्याला दिसत आहेत. हे असे बऱ्याच ठिकाणी नालीचे जोडणीचे काम अपुरे राहिलेले आहेत. आपण पाहू शकता हे जवळपास 15 ते 20 फुटाचं काम बाकी आहे. अशा कामं बऱ्याच ठिकाणी अर्धापूर शहरामध्ये राहिलेले आहेत. या ठिकाणी अर्धापूर नगरपंचायतचे नगर अध्यक्ष प्रतिनिधी प्रवीणजी देशमुख, नगरसेवक बाबूराव लंगडे, माजी नगराध्यक्ष छत्रपती कानोडे, उपनगराध्यक्ष मुक्तेदार खान पठाण व KTIL कंपनीचे अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत. पाहणी करतायत सगळेजण. अर्धापूर नगरपंचायतच्या वतीने हा महत्वाचा मुद्दा हातात घेतलेला आहे. सोबत दुकानदार बांधव सुद्धा आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये ह्या गोष्टीमुळे अर्धापूर शहरवासियांना त्रास होत आहे. हा त्रास त्वरित कमी व्हावा यासाठी अर्धापूर नगरपंचायतने ही मोहीम हातात घेतलेली आहे. अर्धापूर येथील ज्येष्ठ व्यापारी जगदीशजी भुतडा सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं हे कॉम्प्लेक्स आहे. त्यांच्या कॉम्प्लेक्सच्या समोरच हे जे मोठं नालीचं बांधकाम राहिलेले आहे त्यांच्या समोरच आहे. ते सुद्धा या ठिकाणी चर्चा करते वेळेस आपण पाहू शकताय बऱ्याच ठिकाणी शिफ्टिंगचे कामं राहिलेले आहेत. अर्धापूर शहरातली ही खूप मोठी खंतनीय बाब आहे.
हा जी. ते तुम्ही घेऊन गेले.
काय करतात कामाचे आपल्याला नवीन जुनं शर्ट काढलं, तुमचं नवीन शर्ट घालायचं आहे.
या ठिकाणी KTIL कंपनीच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करतो अर्धापूर नगरपंचायतचे नगराध्यक्ष प्रतिनिधी, उपनगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, या ठिकाणी गावातील ज्येष्ठ नागरिक चर्चा करताना आपण पाहत आहे.
जुनंही बंद करून टाकलं. ते बंद पडलं.
व्यापारी वर्ग सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. पाऊस चालू असता वेळेसही या ठिकाणी ज्या समस्या आहेत त्या समस्या दूर करण्यासाठी या ठिकाणी चर्चासत्र चालू आहे. कशा पद्धतीने अर्धापूर शहरामध्ये जे अडीअडचणी येत आहेत त्या अडीअडचणी दूर कशा पद्धतीने करता येतील या सर्व बाबीवर अध्यक्ष, उपनगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष चर्चा करत आहेत.
और साहब, हमने आपको डिस्टर्ब करेगा नहीं करेगा. आप तुम्हारे स्टेटमेंट में नए पोल है.
अर्धापूरच्या नगरपंचायतने आतापर्यंत प्रत्येक ठिकाणी KTL कंपनीला सहकार्य करूनही अद्यापपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये अर्धापूर मधील कामे मोठ्या प्रमाणात रुकलेली आहेत. प्रत्यक्ष ठिकाणावर जाऊन अर्धापूर शहरातील नगरपंचायतचे नगरसेवक व सर्व कार्यकर्ते या ठिकाणी पाहू शकता आपण पाहणी करते वेळेस.
नगरपंचायत व KTIL कंपनीच्या माध्यमातून जी पाहणी करण्यात आलेली आहे त्या संदर्भामध्ये काय सांगू इच्छिता?
आज नगरपंचायतचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष तथा सर्व नगरसेवक आणि BNCचे नीला सर, बामणीकर सर, इंजिनियर आणि KTL कंपनीचे राठोड साहेब या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी जी काही या रोडची राहिलेली कामे आहेत ती कामे करण्यासंदर्भात आणि ज्या काही अडचणी येत आहेत, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत, नाल्या आहेत, नाल्याचं पाणी कुणाच्या कॉम्प्लेक्समध्ये जातं, ही सगळी पाहणी या ठिकाणी इंजिनियरला दाखवून या ठिकाणी पाहणी केली. दुसरा एक विषय असा आहे, बऱ्याच ठिकाणी ट्रान्सफॉर्मरचा प्रॉब्लेम आहे आणि एक लाईटचा जो विषय आहे तो लाईटचा विषय पण त्यांच्या कानी घातला आणि जी काही छोटी छोटी कामं राहिलेली आहेत ती कामं त्यांच्या कंपनीला, जी KTL company याचं गुत्तेदार आहेत त्यांनी लवकरात लवकर करावी आणि मान्सूनचं जे पावसाळा आहे त्या पावसाळ्यामध्ये लोकांना या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचा त्रास होऊ नये या संदर्भामध्ये इंजिनियर साहेबांना आणि KTL कंपनीचे जे गुत्तेदार आहेत त्यांना ही माहिती दिलेली आहे. त्या संदर्भात त्यांनी बैठक लावावी आणि हा तोडगा लवकरात लवकर काढावा या संदर्भामध्ये सगळी माहिती आमचे नगरसेवक, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष हे त्यांना देत आहेत.
आज नगरपंचायत अंतर्गत जी पाहणी करण्यात आलेली आहे आपण व आपल्या कर्मचाऱ्यांनी, तर आपण या पाहणी संदर्भात अधिकची माहिती काय देणार आणि या अर्धापूर शहरामध्ये ज्या अडीअडचणी चालू आहेत, जसं लाईट असेल, नाले असतील, फुटपाथ असेल, या संदर्भामध्ये काय नियोजन करणार?
रस्त्याचं काम आपण केलेलंच आहे. आता जे काम शिल्लक राहिले ते ते तांत्रिक अडचणीमुळे शिल्लक राहिले काम. जसं की आता तुमचं ट्रान्सफॉर्मर शिफ्टिंग आहे, ते कंत्राटदाराला देयक भेटलं नाही त्याने केलेल्या कामाचं, पहिली अडचण. आणि त्याची म्हणजे काम करण्याची क्षमता नाही ना तसं तो समोर, तर जोपर्यंत त्याला देयक भेटत नाही आपण त्याला इन्सिस्ट करू शकत नाही आता लगेच काम करू. आणि दुसरा प्रॉब्लेम कसा आहे, तिथं मशीन जात नाही ट्रान्सफॉर्मर शिफ्ट केलं तर मॅन्युअली माणूस जाऊन काम करायला कोणी तिथं धजत नाही ना काम करण्यासाठी. तरी आपण ते काम
अनेक वर्षापासून शहरामध्ये काम चालू आहे आणि आज ज्या ह्या छोट्या मोठ्या चुका आहेत किंवा तांत्रिक अडचणी आहेत, आज तुम्ही करतायत, मग आजपर्यंत काय केलेलं आहे?
केलं म्हणूनच एवढं काम दिसायला ना तुम्हाला. केलं
काम झालेलं आहे, पण तरीही सुद्धा आज नगरपंचायतला, परिपूर्ण नगरपंचायतला रस्त्यावर उतरून तुम्हाला प्रत्यक्षामध्ये कार्यक्षेत्रामध्ये जाऊन काम दाखवते, त्या आज ही अवस्था आलेली आहे, या मागचं कारण काय?
सांगितलंय तुम्हाला, निधी अभावी राहिले म्हणून सांगितलं काम तुम्हाला.
निधी अभावी राहिलेले आहे.
हो ना.
आपण जाणून घेतलं, या ठिकाणी KTIL चे कर्मचारी आलेले आहेत आणि त्यांनी असं सांगितलेली आहे की आतापर्यंत जी कामं झालेली आहेत, विकास झालेला आहे तो निधीमुळे झालेला आहे आणि जो विकास रुकलेला आहे, जी कामं रुकलेली आहेत, आपण पाहू शकता अर्धापूर शहरामध्ये फुटपाथवर आतापर्यंत अद्यापही लाईटची व्यवस्था नाहीये आणि ही सर्व कामं जी थकलेली आहेत ती कामं थकण्याच्या मागचं कारण एकमेव असं सांगण्यात आलेलं आहे की निधी उपलब्ध नसल्यामुळं ही कामं रुकलेली आहेत. खरंच सांगतोय, अर्धापूरकर वासियांसाठी ही खंतनीय बाब आहे. करोडो रुपयाचा निधी येऊनही आजही कामं अपुरेच आहेत आणि असे दिवस अजूनही काही वर्ष काढावं लागतील. मी आनंद शिंगारे, Bhagyashesh wartaसह लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.